उदय ग आई उदय असा जयघोष करत सजवलेल्या ST buses आणि खाजगी वाहनांतून कोल्हापुरातील शेकडो रेणुका भक्त आज सौंदत्तीकडे रवाना झाले. कर्नाटकातील सौंदत्तीतल्या श्री रेणुका देवीची शनिवारी यात्रा होणार आहे. त्यामुळं पुढील 2 दिवस हे भाविक सौंदत्तीमध्ये मुक्कामाला असतील. दरम्यान मालोजीराजे छत्रपती आणि मधुरिमा राजे छत्रपती यांनी सौंदत्ती इथं अन्नछत्र सुरू केलं असून स्वतः जातीनं ते भाविकांचं स्वागत करत आहेत.
कर्नाटकातील सौंदती इथल्या रेणुका देवीचे हजारो भक्त आहेत. दरवर्षी डिसेंबर महिन्यात सौंदतीच्या डोंगरावर रेणुका देवीची यात्रा भरते. या यात्रेसाठी Kolhapur जिल्ह्यातील हजारो भक्त सौंदतीला रवाना होतात. बुधवारी रात्रीपासून कोल्हापुरातील भक्त ST buses आणि खाजगी वाहनातून सौंदतीकडे रवाना होऊ लागलेत. उदगाई उदचा जयघोष करत आणि रेणुका देवीची गाणी गात अनेक रेणुका भक्त सौंदतीकडे रवाना झालेत. त्यासाठी Kolhapur विभागातील 200 पेक्षा अधिक ST बसेसचं बुकिंग करण्यात आलंय. दरम्यान पाचगावमधील पोवार कॉलनी इथले पांडुरंग रामाणे गेली 21 वर्ष स्वखर्चानं अनेक भाविकांना सौंदतीच्या यात्रेला नेतात. यंदाही गाड्यांचं पूजन करून महेश पाटील, चंद्रकांत कांडेकरी, निखिलेश माने, सचिन रामाणे, रवी शिरगावे, यश खेबुडे, राजू बाभुळकर, सतीश गोंधळी यांच्यासह अनेक भाविक सौंदतीला रवाना झाले. दरम्यान सौंदती इथं माजी आमदार मालोजीराजे छत्रपती आणि मधुरिमाराजे छत्रपती यांनी भाविकांसाठी भोजनाची व्यवस्था केली आहे. मधुरिमाराजे छत्रपती यांनी स्वतः अन्नदान करून भाविकांना प्रसाद वाटप केलं.